मस्त साईज आलंय.
पहिलाच कलेत. बघ बघ दणका.
झाला उठवलाय आणि हे बघा दुसरा कलेट भेटला आपल्याला.
हा हा.
ही पण साईज मस्त आहे, अर्धा किलोच्या वरती असेल. ब्लॅक पॉम्पलेट ज्याला आपण इंग्लिश मध्ये बोलतो, हेच कलेट मासा. बघा अजून एक कलेट मासा भेटलाय आणि याची पण साईज बघू शकता. एकदा कमेंट करून मला सांगा कशी साईज आहे, पाऊस आहे का नाही, भरून जाईल का नाही. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका धमाकेदार fishing ब्लॉग मध्ये. सरगा मासेमारी, कलेट मासेमारी म्हणजेच पापलेट मासेमारी. तर आज आपण रोहन दादा आपल्या सोबत या साईडला बघा. तर कलेट fishing म्हणजे कधीपासून असा प्लॅन होता की जाऊया रोहन दादा सोबत, पण आज आपण चाललोय. तर चला आज तुम्हाला दाखवणार आहे सरगा मासेमारी आणि कलेट मासेमारी. fishing ची व्हिडिओ किती वेळ झाली आपली आली नव्हती, तर खूप दिवसांनी येणाऱ्या fishing ची व्हिडिओ आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जो कोण नवीन असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा. बाकी व्हिडिओमध्ये लास्ट पर्यंत राहा. चला सुरू करू.
की समुद्रात केक कापायचा आणि आज तो ड्रीम कंप्लीट होत आहे गाईस. तर let's celebrate.
चला सानियाचा बर्थडे आहे आणि बघा समुद्राच्या मध्येत आलो आपण.
Hi guys,
एकदम birthday. Hi, happy birthday तुला.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday.
बघा पोहोचलो आपण आता आपल्या लोकेशनवर. समोर बघताय काशा आहे. ही कुठली दादा झालं ना पहिले कलेटांची झालं घेतली टाकायला. चार कलेटांची झालं ना आपल्याकडे आणि चार सरग्यांची झालं. आता कलेटांची झालं टाकायला सुरुवात केलंय.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
दादा झालं टाकल्यावर किती वेळा उठवतो आपण? अर्ध्या तासानं उठवतो.
लक्ष्मी हाराची जोडी.
आपली खून आहे जाल्यांची, ती तिथं पोचलो आपण आणि आता जालं उठवायला सुरू करूया. अर्धा तास आपण जाला थांबलेलो टाकून, म्हणजे जाला टाकला अर्ध्या तासानंतर उठवायला आलोय. तर पहिली खून हे बघा, जाला उठवायला सुरुवात केली आता. हे बघा मित्रांनो,
कलेट पहिलाच मोठा पीस बघू शकता वरतीच आहे. कडक कडक
कलेट मासा सगळ्यात पहिला. हे बघा मस्त साईज आलंय.
साईज बघा, पहिलाच कलेट. बाबा बाबा दणका. या या
किती असेल तरी एक आठशे. सरगा मासा पहिलाच मासा भेटला आपल्याला. सरगा कसला आहे बघा पीस. काम पच्चीस. बघा सुरगा
शिंगाली आली मित्रांनो, शिंगाली काटे आली.
कुठले आहे? शिंगल आणि काठी आलंय.
बोंबलावलं डायरेक्ट
बोंबलवलाय तिने एकदा.
सरकारी मध्ये डायरेक्ट.
सरकारी मध्ये पण नाही घेणार. पहिला झालाय तो आपला आता वडून झालाय आणि पहिले झालेत आपल्याला दणक्या कलेट भेटलाय बघा, मस्त साईज. तर दुसऱ्या बावट्याजवळ पोहोचले म्हणजे आपली दुसरी खून. तर दुसरी खून उठवायला घेऊया. पहिला झाला उठून झाला, आता दुसरे झाला उठून या. हे घ्या, दुसरा झाला उठवायला सुरुवात केली.
काका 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 घे, काका घे. अजून एक कलेट मित्रांनो.
दुसरा झाला उठवलाय आणि हे बघा दुसरा कलेट भेटलाय आपल्याला.
हा हा
ही पण साईज मस्त आहे,
अर्धा किलोच्या वरती असेल.
अर्धा किलोच्या वरती असेल. आणि तो पहिला किती असेल?
त्याला असेल आठशे ते किलो मध्ये.
दीड एक किलो असेल पहिला. मी एकच बोललो. हे बघ, अजून एक कलेट भेटलाय,
कलेट पॉम्पलेट, बॅक पॉम्पलेट.
ब्लॅक पॉम्पलेट ज्याला आपण इंग्लिश मध्ये बोलतो, येस कलेट मासा. तिसरा कलेट झालाय.
हो पीस आहे मित्रांनो, खतरनाक आहे. एक पहिल्यासारखाच आहे.
चिकट असते ना बघा,
खावाला कसं लागतंय पूर्ण? खावाला
खावाला एक नंबर असते.
कसं एक
तीन झाले. असली साईज आहे बघा ही पहिली. कवटांचा आहे मला वाटतं ह्यो.
आपण
माल मित्रांनो
मावरेचा कधी पण
अजून एक अजून एक भेटलाय
सरका आहे, सरका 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 मित्रांनो, सरका.
सरगा. सरगा म्हणजेच आपला पापलेट मासा. हे बघा सरगा मासा, जिवंत सरगा.
नवल
आणि याची चमक बघा असले लागते हाताला. कलेट बघा, आया आया बोलतोय तो. हे बघा शिंगाला
साईड काट पारील तो बेकार आहे, काटा लागल्यावर.
काटा लागल्यावर आपल्याला घेतील ना.
सरकारी आका घे, आका घे. सरका सरका सरका.
मित्रांनो अजून एक सरगा भेटला आपल्याला. सरगा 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 सरगा,
बाहेर घे, बाहेर घे, बाहेर.
चापा पीस बोलताय, चापा पीस.
झापक झुपूक सरगा आहे.
इथं सुरुवात आहे का नाही?
सुरुवात.
सुरुवात अजून धमाल बघायची आहे.
फक्त त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहायला लागेल.
आला तर लाव.
आणि आवाज जरासा हवेमुळे आपला खरकटला असेल तर त्याच्यासाठी आता काय करू शकत ना आपण. मित्रांनो बघा आपल्याला हे झालं मस्त तीन कलेट भेटलं आणि तीन शिंगाली सुद्धा बघायला भेटले. शिंगाले आणि कलेट.
होय, अंगठ होय, अंगठ. मुंगशी कर, मुंगशी कर. हो हा.
बघा शिंगालींचं काट वगैरे आण. हे बघा अजून एक कलेट मासा तिथं दिसतंय ना कलेट.
कलेट कलेट. सरका मोठा. हा हा, कडक कडक.
बरं हो, झाला झाली हो.
ही साईज सुद्धा मस्त आहे. कसा आहे, कसा वडलाय दुसरा झाला. दुसरा झाला आता वडून झालाय आणि शिंगाले आणि कलेट येते काटा असतं त्याला म्हणून ते बाजूला ठेवलेलं आता काढतान. दादा ही सुरुवातच आहे ना आपली. अजून
हो सर, अजून दोन झालं खेचाच्या
अजून दोन झालं खेचाचा, मग परत टाकू ना आपण.
मराठा.
आगे आगे देखो होता है क्या. व्हिडिओ मध्ये फक्त शेवटपर्यंत राहा आणि कशी आहे कलेट आणि सरगा fishing ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
तोच पहिला भेटला ना, तोच खतरनाक आलाय.
मस्त साईज आहे ती. आणि हे झाले ना आपल्याला चार कलेट आणि दोन सरग बघायला भेटलं आणि शिंगालीव. हे बघा तिसऱ्या झाला वडाला सुरुवात केली आणि बघा
काला
ब्लॅक पॉम्पलेट मस्त साईज आहे याची पण. साईज बघा बाबा बा, ह्यो पहिल्यापेक्षा मोठा दिसतोय.
काला काला रंजन बाबा कसला रंगता कसं आहे, खतरनाक.
Yadnesh दा पाहिजे तसं आहे ना मावरा? कोणला जर मावरा पाहिजे असेल म्हणजे कलेट आणि सर्ग पाहिजे असेल तर रोहन दादाचा नंबर आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये टाकीन, नक्की जाऊन बघा. पीस तर खतरनाक आहे.
या आयो कसला मोठा सरगा पण आलाय.
मित्रांनो हे बघा, ये साईडला सरगा पण आहे आणि ये साईडला कलेट सुद्धा आहे.
ह्यो कसला मोठा आहे
काम बघा, आया, आया, काय साईज आहे बघा, जबरदस्त.
खतरनाक आहे. मेहनत बघा, गेलो तर कधी पण कमी नका करू, पैशाचा विचार करा. हा बघा अजून एक कलेट आला.
बघा अजून एक कलेट भेटला आपल्याला.
Same size same.
तो बघा कसला फडफडते
चालव रे चालव. बस पाच द्या पाच द्या.
आणि बोट बघा कसले हलते. हाय हाय हे बघा
कलेट कलेट बापा बापा कसला मोठा आहे बघ. हा हा हा
एक नंबर
साईज बघा,
कसा पीस भेटते आज डब्बा के.
आज शंभर टक्के कलेटांचा पाऊस का नाही?
हो पण यज्ञेश दादा बोलला होणारच. <laughs> तर यो पण झाला उठून झालाय. आणि हे साईडला बघा प्रथमेश दादा आहे, तो कलेट सोडवते आता जाल्यातून काढते. हे जाल्यात पण आपल्याला मस्त भेटले. हे तीन आहेत आणि अजून एक भेटला आणि सरगा पण एक भेटला.
बाबा के कले बाबा के
डबा के कलेट.
बाकी कलेट
उरव द्या.
प्लेटी जास्ती
सरग्यांचा काय भाव चालू आहे
दोन हजार रुपये किलो.
आणि कलेटांचा?
दोन हजार म्हणजे साईज व असेल ना साईज दोन हजार म्हणजे तेवढा नाही, सतरा अठराशे.
कलेटांचा पण दोन हजार साईज व असेल तसा पर्यंत भेटून जाते. आणि आपली बरीचशी म्हणजे मंडळीची जाते मच्छी घ्यायला ते भावतोल करत असतात, पण बघा खरंच बघा मेहनत बघा, कमरेचा काटा दुखते जाल वळताना ना यज्ञेश दा,
लाल दुखते, कमर दुखते.
तरी पण हे बघा. आणि
मोठी साईज आहे कलेटांची.
खतरनाक भारी.
कलेट आहे, कलेट आहे.
साईज बघ.
मार मार आता मार.
आणि याच्या मोठाच कलेट भेटल बोललाय दादा. आणि याची साईज बघा, वा वा वा,
आला बाबा बाबा.
अरे झालं बघ, झालं असेल असेल टाको, असेल टाको.
मस्त साईज आहे, मस्त साईज.
हा,
या साईडला कौशल बघा
त्याचं नाव नाही.
कसं पीस आहे,
खतरनाक भन्नाट कलेट मासेमारी मित्रांनो, अशी कुठे तुम्हाला बघायलाच भेटणार नाही. तशी आमच्या उरण आणि करंजच्या गावातील लोकांनी सर्व fishing अशी दाखवते तुम्हाला.
भन्नाट fishing. आणि कौशल आणि मी कुठं पण गेलो तर सोबतच असतो, विषय आमचा हार्ड असतो. काय कौशल,
सोबत करा,
सोबत करा कधी नाही म्हणजे कधी पण बोला ना, कुठं पण जर काय असलं ना तर पहिले मला सांगल की जायचंय, निघून राहा बस.
जास्त टाइमपास करतो. त्यांना सांगतो ना, जास्त टाइमपास
टाइमपास हो, टाइमपास होते रे, थांबून जात. दाखव एकदा. हा चल जाऊ दे. हे बघा, ये साईडला अजून एक सरगा भेटलाय, आता तो जरा तिकडं आहे. रोहन दा पाहिजे तसं आण ना, एक नंबर.
हा बोल. एक नंबर. बस झाला आपल्याला पोटा पुरता मिळला नाही बस.
हा व्हिडिओ मध्ये सुरुवातीलाच रोहनदा बोललेला असणारच बराच मावळा घेतल्याशिवाय जाणार नाही, आणि तसंच काय बघायला भेटते आपल्याला. हे बघा अजून एक कलेट मासा भेटलाय आणि याची पण साईज बघू शकता.
बाबा ही बघ
एकदा कमेंट करून मला सांगा कशी साईज आहे, जबरदस्त आहे.
कलेटाची यंदा धुमाकूल आहे. कलेट
धुमाकूल आहे कलेटा, एक नंबर आहे रे. अजून एक, अजून एक आहे कलेट.
आता की आता प्रथमेश मार.
हे बघ, हे बघ, हे बघ मित्रांनो, दिसते काय?
हो काय रे?
हाय हाय हाय, गेला
जाणार नाही, जाणार नाही. काय केलाय?
कलेट जाणार नाही.
मस्त
कलेट जाऊ.
भन्नाट अशी साईज. आणि या चिंबोरा बघा, अजून एक कलेट आहे.
अजून एक, अजून एक, अजून एक. बाबा बाबा साईज आहे का काय आहे खतरनाक.
एक कलेट नाही, आज कलेटांचा पाऊस बघणार आहेत तुम्ही
हे बोलले नाही वारा आहे म्हणजे कलेक्ट मिळणार.
कलेट शंभर टक्के.
शंभर टक्के.
आणि आज संडे आहे, कसा वाटत संडे असल्यावर
संडे धमाकेदार होणार आहे आज.
तिघांची साईजच खतरनाक आहे.
या या याची साईज बघा बाबा बा, हवा काढून दाखवतोय.
बाबा बाबा बघितलाय एवढा मोठा.
मी तो फर्स्ट टाइम आलोय सरगा आणि कलेट fishing ला आणि फर्स्ट टाइम मध्येच बघा किती मोठं मोठं कलेट मासं बघायला भेटतात. तरी प्रथम एकदा किती मोठं, किती किलो असेल ह्यो?
हो, एक किलोच्या वरती आहे.
एक किलोच्या वरतीच असेल. दीड पर्यंत जाईल
जाईल जाईल जाईल.
जाईल. साईज बघा बाबा बाबा, या या साईज बघा भन्नाट. सगळ्यात मोठा सरगा आहे ह्यो. कलेट, सॉरी कलेट आणि सरगा
बॅक पॉपलेट
पण साईज मस्त आहे. अजून एक आहे.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. माथ्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरलीस कौरी.
काला
काला खट्टूर काय
आणि आज आहे का मग काला खट्टूर.
काला खट्टूर हे बघा खतरनाक.
लेंबूर
लेंबूर, हा लेंबूर पण बोलतात बरोबर.
लेंबूर पण बोलतात
लेंबूर ते यांच्या साईडला, अलिबाग साईडला लेंबूर बोलतात ना?
लेंबूर आणि या साईडला कापरी उपर उपर साईडला उपर उपर तिथं
कोणत्या साईडला? कोणत्या कोपर साईडला कापरी.
उपर साईडला कापरी बोलतात.
बड भाटे बोलतात कापरी.
हा काय कापरी
आपण आपल्या इथं कलेट
कलेटच बोलतात
कलेट आणि बँक ब्लॅक पॉम्पलेट
चार नाव
हम्म.
चार नाव आहेत त्याची. हे बघा कवटान भरलेला चिंबोर आहे. तो भेटलो आपण सोडताहोच ना कधी
जास्त जन्माला येते तेव्हा पिल्ला आणते.
हो.
यायला काही
लोक व्हिडिओ मध्ये बोलतात चिंबोरी फेकतात. चिंबोरी का मारणार आहेत फेकल्यावर? <laughs> आणि त्याच्या नंग्या असताना ते परत येतात ना.
नाही ते थंडी असतात ते म्हणून ते जन्माला देवाला ते कवट असते ते जन्माला अजून धरतात म्हणून ते उडत.
हा असं. हे बघा आता चारही जाल वडून झालेत आणि चार झालेत आपल्याला बघा किती कलेट भेटलेत आणि सर्ग सुद्धा आहेत. आणि या साईडला बघा कशी आहे साईज, कमेंट मध्ये मला नक्की सांगा साईज कशी वाटली आजची. पाऊस आहे का नाही, भरून जाईल का नाही? भन्नाट आहे. भरल तुला काय वाटते, भरल आज?
बरोबर अर्धा तरी भरू आज.
अर्धा तरी भराच आहे.